महाराष्ट्रात महिलांच्या सुरक्षिततेसाठी आणि लव्ह जिहादच्या वाढत्या घटनांना पायबंद घालण्यासाठी आगामी हिवाळी अधिवेशनात लव्ह जिहाद विरोधी कायदा तत्काळ लागू करण्यात यावा, या मागणीसाठी आज इंदिरा महिला मंडळ धुळेतर्फे जिल्हा प्रशासनामार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन पाठविण्यात आले.
लव्ह जिहाद हा केवळ वैयक्तिक स्तरावरील गुन्हेगारी कृत्य नसून ते एक संघटित, नियोजनबद्ध आणि वैचारिक युद्ध आहे. यामध्ये खोटी ओळख, प्रेमजाळं, विवाह, धर्मांतर, लैंगिक शोषण, निर्घृण हत्या, मानव तस्करी आणि मानवी अवयवांची विक्री आणि दहशतवादी कारवायात सहभाग इथपर्यंत गंभीर गुन्ह्यांचा समावेश होतो. याचाच भाग म्हणून श्रद्धा वालकरचा खून तसेच मुंबई, रायगड, अमरावती, नगर, कोल्हापूर, नागपूर आदी अनेक ठिकाणी हिंदू मुलींना फसवणे, अपहरण करून बलात्कार करणे, धर्मांतरास नकार दिल्यास हत्या करण्यात आल्या आहेत. त्यामुळे अशा प्रकाराला आळा बसावा यासाठी येत्या अधिवेशनात लव्ह जिहादी विरोधी कायदा तात्काळ पारित करण्यात यावा, अशी मागणी प्रशासनास देण्यात येणाऱ्या निवेदनातून करण्यात आली आहे. यावेळी दीपक खंडेलवाल, भूषण कुमार, पंकज धात्रक, भाजपा नेते हिरामण गवळी, प्रतिभाताई चौधरी, किशोर अग्रवाल, प्रमिला मोरे, प्रितेश अग्रवाल, सौ छाया पाटील आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार, मी प्रभाजी रामधार परदेशी, इंदिरा महिला मंडळ. आम्ही सर्व सहकारी महिला आज महाराष्ट्रात लव जिहादचं जे मोठं प्रमाण आहे, अँटी लव जिहाद लॉ हा कायदा हिवाळी अधिवेशनमध्ये हा कायदा तातडीने पास झाला पाहिजे. कारण की हा कायदा नसल्यामुळे अनेक महिलांच्या, अनेक तरुणींचे लव जिहादमुळे बळी जातात. प्रेम हा निसर्गाचा एक सामान्य प्रोसेस आहे, तो अट्रॅक्शन असतो, मनुष्य एकमेकांना पसंत करतो आणि ते होऊन जातं. हा हे ठीक आहे, पण प्रेमामध्ये इतक्या खालच्या स्तराला जे लव जिहादी जातात आणि महिलांना कलावा बांधून किंवा नाव बदलून वेडी म्हणजे त्यांना प्रेम मोहामध्ये अडकवून घेतात, म्हणून अनेक मुलींचे बळी जातात. आपण पाहिलेले अनेक असे उदाहरणं आहे, 32, 35, 36 तुकडे फ्रीजमध्ये, कुकरमध्ये, झाडाझुडपांमध्ये, आणि एकही तुम्ही जिहादी पाहिला नसेल की तो हिंदू निघाला असेल. अनेक जेही निघतात, आपण म्हणत नाही सर्व मुसलमान जिहादी, पण जेही लव जिहाद होतात त्याच्यात सर्व जिहादीच असतात. तर याच्यासाठी आम्ही महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय आमचे भाऊ देवाभाऊ यांना कळकळीची विनंती करतो अंतःकरणापासून, सर्व माता भगिनीच्या पासून, की हा कायदा येत्या अधिवेशनामध्ये पारित झालाच पाहिजे. कारण की देशातील, भारतातील 11 राज्यांमध्ये हा सुरळीत कायदा पारित झालेला आहे. आसामचे जे मुख्यमंत्री आहे, पुन्हा त्याच्यानंतर आपल्या उत्तर प्रदेशचे जे मुख्यमंत्री आहे, त्या मुख्यमंत्री साहेब जे 22 कोटी जनसंख्येला ताब्यात ठेवलेला आहे, त्यांनी तो कायदा पारित केलेला आहे आणि आपल्या महाराष्ट्रात 12-13 कोटीची जनसंख्या आपली, तर इथे पारित करण्यास काही हरकत राहणार नाही, अशी आम्ही सर्व माता भगिनींकडून कळकळीची विनंती करतो. याच्यासाठी विविध संघटनांनी 6000 सह्या आजच्या तारखेला गोळा करून कलेक्टर साहेबांना दिलेल्या आहे. तरी साहेबांनी याच्यावर गांभीर्याने बघावं. लाडक्या बहिणी तुम्हाला कळकळीची विनंती करताय, पुढच्या येणाऱ्या रक्षाबंधनला तुम्ही आम्हाला लव्ह जिहाद अँटी लॉ आमच्या राखीच्या जागेवर जो 1500 देतात त्याच्याऐवजी तुम्ही हा लॉ आम्हाला द्यावा ही विनंती करतो.